नमस्कार. आंबेडकरांच्या विषयी अमित शहांनी, आणि ते सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी म्हटलं आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, तेवढं त्याच्यापेक्षा देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिळाली असती. स्वर्ग कुठे आहे? हा देव एक एक अशी अशी एक संकल्पना आहे की जे मानली जाते, त्याच्यात अस्तित्व नक्की कोणी पाहिलेलं आहे. पण आंबेडकर ज्यांनी या देशाला समता दिली, आंबेडकरांच्या नावाविषयी रा-, देशाच्या गृहमंत्र्यांचं असं विधान, माझ्या दृष्टीने हे विधान म्हणजे या आधी मे दोन हजार चोवीसच्या काळात कर्नाटकाचे भाजपचे सहा वेळा खासदार असलेले अनंतकुमार हेगडे यांनी आम्हाला घटना बदलण्यासाठी चारसो पार पाहिजे असं म्हणण्याच्या पलीकडची एक स्टेप आहे. आणि आता दोनशे चाळीस जरी असले तरीही भारतीय जनता पार्टी, संघ परिवार हा आपला जो हिडन अजेंडा, छुपा अजेंडा आहे त्याच्यावरच कार्य करत आहे. आणि त्या अजेंड्याची एक प्रकारे सुरुवात तर त्यांनी केव्हाच केलेली आहे. त्या त्यांच्या पोतडीतून एक एक ते शस्त्र बाहेर काढत आहे या पॅन्डोराज बॉक्समधनं. आणि त्यातलंच एक त्यांच्या दृष्टीने एक शस्त्र म्हणायला लागेल ते म्हणजे आंबेडकरांवर केलेली अशी टीका, एक एक बिलो लेव्हल टीका अशी अशी ज्याला म्हटली पाहिजे. मला संघ परिवारातले असे अशा अनेक घटना माहिती आहेत की ज्यामध्ये ते महात्मा गांधी, अगदी जो जो सुधारणावादी आहे, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अशा प्रकारची विधानं संघ परिवारात नेहमी केली जातात. मात्र ती कधीही ऑन रेकॉर्ड येऊ दिली जात नाही. ऑन रेकॉर्ड मात्र आम्ही त्यांचेच आहोत, फॉलोअर वगैरे अशा प्रकारचं एक स्टेटमेंट केलं जातं. आणि रिअल जे आहे, हिडन अजेंडा जो आहे तो पूर्णपणे या सर्व सुधारणावादी नेत्यांच्या विरोधात असतो. आणि म्हणून जेव्हा जेव्हा सत्ता आलेली आहे तेव्हा तेव्हा शक्य असेल तेवढं एक एक असं पॅन्डोराज बॉक्समधून एक पिल्लू काढायचं, सोडायचं, त्याचा इम्पॅक्ट काय होतो ते बघायचा. इम्पॅक्ट पॉझिटिव्ह आला तर चांगलंच आहे. अनंतकुमार हेगडेंच्या त्या चारसो पारला जेव्हा निगेटिव्ह आला तेव्हा त्यांनी सावरून घेतलं. अनंतकुमार हेगडेंचं भलेही तिकीट कापलं असेल, त्यांना त्याची पर्वा नाहीये, कारण एक स्टॉन्च संघ परिवाराचा माणूस आहे, त्यांचं पुनर्वसन कुठेही होऊ शकतं. आज तुम्ही अमित शहा सारख्या व्यक्तींनी लोकसभेत आंबेडकर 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 एक फॅशन झाली असं म्हणणाऱ्या व्यक्तीबद्दल आपण काय करू शकणार आहोत? त्याच्यापेक्षा देवाचं नाव घ्या. अरे ज्या माणसानी देवाच्या देव ह्या संकल्पनेच्या सोडून द्या, ज्या माणसामुळे समानता या देशात आली, ज्या माण ज्या माणसानी दलितांना जे शतकानुशतक अक्षरशः एका खाईत पडलेले होते, अस्पृश्यता त्यांच्यावर आलेली होती, त्याच्यात त्यांना काढलं, अशा माणसाला तुम्ही मानत नाही. आणि देव तुम्ही देव देव कोणी, आणि पुन्हा जो अशी देव ही अशी माझ्या दृष्टीने कशी संकल्पना आहे जी कोणी पाहिलेलीच नाही, त्याच्याबद्दल तुम्ही सांगता स्वर्ग कोणी पाहिलंय, मग असं म्हणायचं का की अमित शहानी स्वर्ग पाहिलेला आहे? हे काय सुरू आहे? माझ्या दृष्टीने एक प्रकारे संघाचा हिडन अजेंडा हा हळूहळू बाहेर काढला जात आहे, या पलीकडे काहीही नाही. आणि संघाच्या हिडन अजेंड्यामध्ये मी जी सांगितली, प्रत्येक सुधारणावादी नेत्याच्या विरुद्ध अशा प्रकारची विधानं केली जातात आणि सिस्टमॅटिकली ती विधानं बाहेर येत आहेत असं माझं मत आहे. आपण आपली मतं यावर नोंदवा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.